भिवंडी तालुक्यातील शेलार गावचे सुपुत्र व शेलार ग्रामपंचायतीमध्ये वरिष्ठ लिपिक या पदावर 38 वर्ष सेवा करून नियमानुसार सोमवार दिनांक 2 जून 2025 रोजी सेवापूर्ती सत्कार सोहळा मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. त्या प्रित्यर्थ सेवापूर्ती गौरव सोहळा ग्रामपंचायत शेलार येथे स्वर्गीय बाळू दादू भोईर या सभागृहात हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. तसेच ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी वर्ग यांनी भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आले. तसेच यावेळी मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक, इतर ज्येष्ठ नागरिक, भोईर परिवार आणि ग्रामस्थ मंडळ या कार्यक्रमात उपस्थित होऊन दत्तात्रय तुकाराम भोईर यांना पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिली आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांचे दत्तात्रय तुकाराम भोईर यांनी शेवटी आभारी मानले.
दत्ता भोईर यांचं सेवापूर्ती सोहळा आज शेलार ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतच्या वतीने आयोजित करण्यात आला होता आणि या सोहळ्यासाठी दत्ताभाऊंच्या विनंतीला मान देऊन व्यासपीठावर उपस्थित मान्यवर पाहुणे, तसेच त्यांचे नातेवाईक, आप्तेष्ट, तसेच आमच्या भिवंडी तालुका ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचे सन्माननीय अध्यक्ष श्याम भोईर व इतर सर्व भिवंडी तालुक्यातील कर्मचारी मोठ्या संख्येने या सोहळ्यासाठी उपस्थित राहिले. खरोखरच दत्ताभाऊंचा स्वभाव म्हटला की शांत आणि प्रेमळ स्वभाव त्यांचा होता. त्यांनी आपल्या या ग्रामपंचायत सेवेबरोबरच ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचं काम अविरतपणे ते केलेलं आहे आणि करत आहेत. त्यामध्ये त्यांनी ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये संघटनेचं एक मोठं यश त्यांनी संपादन करून कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत. मी भिवंडी तालुक्याच्या वतीने त्यांच्या पुढील आरोग्यासाठी व आयुष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. तसेच त्यांच्या हातून जशा पद्धतीने ग्रामपंचायतचा पाणी पुरवठ्याचा कारभार सुरळीतपणे कुठलंही गालबोट न लागता यशस्वीरित्या ते आज सेवापूर्ती होत आहे. खरोखरच आज त्यांच्या कुटुंबाचा एक आनंदाचा दिवस आहे, कारण माणूस जगला किती त्याला महत्व नसून तो कशा पद्धतीने जगला आणि लोकांची सेवा करून, ग्रामपंचायत कर्मचारी काम म्हटलं की लोकांची सेवा, कारण पाणी पुरवठ्याचं काम म्हटलं की दररोजचं कुटुंबाला लागणारं पाणी सुरळीतपणे प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचण्याचं काम, तसेच वसुलीचं काम असो, ग्रामपंचायतचं इतर काम त्यांनी इमानी इतबाने पार पाडून आज त्यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने पार पाडत आहे. खरोखरच या त्यांच्या यशाबरोबर त्यांच्या पत्नीचं देखील मोठं योगदान आहे. कारण आमच्या कर्मचारी युनियनच्या जेवढ्या काही मिटिंग्स या ग्रामपंचायत शेलारमध्ये बालू दादू सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या होत्या, गेल्या 20 वर्षापासून आमच्या मीटिंग्स या सभागृहामध्ये होतात आणि भिवंडी नव्हे, पालघर जिल्ह्यातून अनेक कर्मचारी या सभेसाठी येतात आणि त्यांचे जेवणाची व्यवस्था या आमच्या आई माऊलींनी आणि त्यांच्या कुटुंबातील त्यांच्या मुलींनी आणि मुलांनी केलं आणि खरोखरच त्यांचं नाव आज ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या दिमाखाने गाजत आहे. म्हणून त्यांच्या कार्याला एक मान म्हणून आमच्या महाराष्ट्र कर्मचारी युनियनचे ते उपाध्यक्ष देखील झालेले आहेत. खरोखरच एक अभिमानाची गोष्ट त्यांच्या कुटुंबाला आहे. अशीच सेवा पुढे त्यांची अविरतपणे, ते साई भक्त आहे, साई पालखीचं देखील ते उत्तम असं नियोजन करत असतात. मी खरोखरच आमच्या कशेली ग्रामपंचायतचा अविनाश दादा रिटायर झाले, त्या ग्रामपंचायतीने आज शेलार ग्रामपंचायतीमध्ये जी कमिटी आहे आणि जे आपण बघत आहोत की जी शेलारची कमिटी बरेच वर्षापासून तेच नाव आपण ऐकतो, कारण त्यांचं देखील काम मोठं चांगलं असल्या कारणाने आपण घनश्याम भोईर असतील, संदीप पाटील असतील, रवींद्र गुंतोलकर असतील, प्रत्येक बॉडीमध्ये त्यांचं स्थान असतं, म्हणजे त्यांचं देखील गावाला मोठं योगदान आहे आणि दत्ताभाऊंचं त्यांचं जवळीक संबंध आहे. मी भविष्यात दत्ताभाऊंना जसं आता प्रशासक आमचे सोनावणे सरांनी सांगितलं की दत्ताभाऊ जर रिटायर झाले असतील तरी ग्रामपंचायतला कुठे अडचणी असली तर ते नक्कीच आम्हाला मदत करतील. मी तर सांगतो, आमचे कशिलीचे जसे अविनाश दादा आज रिटायरमेंट होऊन आज ते ग्रामपंचायतचे परत ग्रामपंचायतीने देवानंद थले साहेबांनी त्यांना बोलवून घेतलं की तुम्ही कर्मचाऱ्यांना सहकार्य म्हणून तिथे थांबायचं आहे आणि योगायोगाने त्यांच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये देवानंद थले साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली आणि ते आज कर्मचाऱ्यांतून रिटायर होऊन आज ते कशेली ग्रामपंचायत उपसरपंच म्हणून ते ग्रामपंचायतचं नेतृत्व करतात. असंच जर संधी मिळाली, या गावाने जर दत्ताभाऊंना संधी दिली, नक्कीच दत्ताभाऊ देखील या ग्रामपंचायतचं पुढील ग्रामपंचायत बावडीमध्ये त्यांचं स्थान असेल किंवा त्यांच्या पत्नीचं स्थान असेल. खरोखर या यशामध्ये त्यांच्या पत्नीचं मोठं योगदान आहे. मी पुन्हा एकदा आमच्या ग्रामपंचायत कर्मचारी युनियन भिवंडी तालुक्याच्या वतीने दत्ताभाऊंना सेवापूर्तीच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील आरोग्य आणि त्यांना आयुष्य, चांगलं आयुष्य लाभो हीच आज ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
ग्रामविकास अधिकारी कोळी साहेब, आजी माजी सरपंच माननीय शांताराम भोईर साहेब, माजी सरपंच घनश्याम भोईर, त्याचप्रमाणे माजी सरपंच संदीप पाटील साहेब, माजी सरपंच रवींद्र गुंजलकर, सन्माननीय व्यासपीठ, त्याचप्रमाणे माझ्या समोर बसलेले माझे आप्तमंडळी, मित्र कंपनी, आजी माजी सदस्य दशरथ भोईर साहेब, किरण भोईर, प्रमोद माली साहेब, अरुणदादा, बरेचसे माझे नातेवाईक, माझे जावई, माझ्या मुली व खास करून माझी पत्नी संगीता भोईर यांना आज इथे व्यासपीठावर बसण्याची संधी मिळाली. ती शेवटची संधी असेल, आपण पुढच्या वेळेला दुसरी संधी मिळूया. या व्यासपीठावर पुढचा व्यासपीठ असेल दुसरा. माझा आज सेवा स्मृती सोहळा या कार्यक्रमाला बऱ्याच मंडळी हजेरी लावलेली आहे, मला आनंद होत आहे. मी जी आज सेवा जी केली ती निस्वार्थी केलेली आहे, त्याची पोचपावती मला या व्यासपीठाने दिलेली आहे. मला एवढंच बोलायचं आहे, सेवा करत असताना आपण एक बांधिलकी असती आणि त्या सेवा करत असताना आपण त्याचा काहीतरी पगार घेतो याची जाणीव असली पाहिजे. बरेच इथे उदाहरण दिले कर्मचाऱ्यांच्या बाबतीत, कर्मचारी उद्धट बोलतात हे, परंतु असू द्या, हे असते असती येथील ठिकाणावर. त्यावेळेला मी सुद्धा असेल त्यांच्या प्रकारचा, कदापि मला वाटत नाही मी कोणाला उद्धट भाषा वापरली, परंतु आम्ही त्यांना हँडल करू. मी सहसा त्यांना सोडणार नाही. मी तुम्हाला गॅरंटी देतो आणि त्यांच्या मागे पाठबळ असेल माझा. मित्रांनो, मी 1987-88 ला या ग्रामपंचायतमध्ये वालमन कम कारकून म्हणून रुजू झालो. जीवन भगवान जाधव असताना मला ग्रामपंचायतमध्ये ही नोकरी मिळाली. आमचे माजी सरपंच, जिल्हा परिषद अध्यक्ष शांताराम भोईर साहेब पण त्यावेळेस 94 ला वाटतं काहीतरी इथे कार्यरत झाले, 89ला. मी या आत्ताच्या कार्यक्रमामध्ये मला वाटतं 25 सरपंच बघितले असतील. मला हे नक्की सांगू इच्छितो का काम करताना माणसाला निस्वार्थीने काम केलं पाहिजे.
एकाच ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना आपण दुसऱ्याकडे कसा लक्ष जाईल, कसं काम करता येईल, आपली नोकरी सांभाळून आपण दुसरे काय व्यवहार करू शकतो, काय एका ग्रामपंचायतच्या पगारावर आपला कसा उदरनिर्वाह होईल याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. आज विकास भोईर स्वतः ऍडव्होकेट आहे, बिल्डर आहे, ग्रामपंचायतची नोकरी सांभाळून ते काम करतो. मी सुद्धा एक गणपती मूर्तिकार आहे आणि कलरची कामं सुद्धा घेतो. म्हणजे मला एक बोलण्याचं म्हणजे ग्रामपंचायतच्या कर्मचारी कमी पगार असेल तरी त्याने दुसरा काहीतरी व्यवहार केला पाहिजे. मी प्रकाशचे कौतुक करतो. प्रकाश शेळके यांनी बराचसा यावरती प्रगती केली. आमचे गवारे असतील त्यांनी सुद्धा इथे आल्यानंतर त्यांनी उदाहरण दिला काय आल्यानंतर ते काय होते, पण माणसाने प्रयत्न केले, ट्राय अगेन, प्रयत्न केल्याशिवाय काय कुठलाच काम होणार नाही. तर मी प्रत्येक कर्मचाऱ्याला हे संदेश देऊ इच्छितो का आपला काम इमानदारी करा, इमानदारी करा आणि ते काम संपल्यानंतर आपली पुढची चालना काय, पुढे आपण काय करू शकतो, फावल्या वेळात आपलं काय काम करता येईल आणि दोन पैसे कसे मिळवता येईल याकडे जास्त प्रमाणात लक्ष द्या. दुसरी गोष्ट अशी आहे, आज मी रिटायर जरी झालो तर मला वाटतं तर मी या ग्रामपंचायती आताही सुद्धा आहे असं मला जाणीव होते. कारण मी एक प्रकारची बांधील आहे माझ्या या ग्रामपंचायतची, या कर्मचाऱ्यांची बांधील आहे, या कर्मचाऱ्यांना मी झोकून दिलेलं आहे. त्याप्रमाणे हे कर्मचारी माझे आहेत, मी सोडणार नाही त्यांना किंवा सोडू शकत नाही, हे मला स्वतःला जाणीव या गोष्टीची. म्हणून मी प्रत्येक कर्मचाऱ्याला याची एक जाणीव करून देईन तर आपलं काम करत असताना कुठे आपली चुकी कुठे आहे, आपण काय करतो, आपली ड्युटी किती वाजता लागली आणि किती वाजता जातो याची भान ठेवली पाहिजे. मी एवढा संदेश देईन त्यांना का पुढच्या वेळेला आज या सोहळ्यामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचाच हा कार्यक्रम आहे आणि कर्मचाऱ्यांनीच कसा वागला पाहिजे या पद्धतीने आपण तो पाऊल उचला आणि पुढे कधीही ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याची बदनामकी किंवा कुठली उणीव असा त्याला भासून देऊ नका, तर जेणेकरून कुठलाही ग्रामपंचायतचा सदस्य असू द्या त्या ग्रामस्थ असू द्या, त्याला त्या माणसाला कुणी उलट बोलणार हे आपल्यामध्ये असला नाही पाहिजे. मला पाणी पुरवठ्याच्या बाबतीत एक सांगू इच्छितो, पाणी जरी तिकडे पंपिंग गेली असेल तर आपला काम आहे तिकडे पंपिंग गेले, स्लो दाबाचा पाणी आहे, ह्या उत्तर त्यांच्याकडे असला पाहिजे. मला माहिती आहे त्याची ड्युटी आहे याची ड्युटी आहे, असं काही करू नका. मी तुम्हाला एक विनंती करेन, तसं काय असेल तर मला तुम्ही बोलवा, मी त्यावेळी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करेन. परंतु आपल्या ग्रामपंचायतच्या या शेलार ग्रामपंचायत एक नाव आहे, या गावाचं नाव आहे, त्या गावाचं नाव आपल्याला टिकून ठेवायचं आहे, एवढेच मी बोलू इच्छितो. आणि माझ्या या सेवापूर्ती सोहळ्यासाठी जमलेले सर्व माझे आत्ममित्र नाते आले, मी त्यांचे आभारी आहोत. माझ्यावर ज्या प्रेमापोटी काबाडी साहेब, दशरथ भाऊ या लोकांनी मला जो माझ्या बाबतीत उदाहरण दिले दादा असतील, रघुनाथ दादा असतील, आमचे माजी सरपंच घनश्याम भोईर असतील, या लोकांचं माझ्या प्रेम आहे. या प्रेमापासून तुम्ही हजर झालात. मी आपण आपल्या मला दिलेल्या त्या शुभेच्छा, मी त्या शुभेच्छाचं पालन करेन आणि माझ्यातून काही असं अभद्र काही होणार नाही याची मी काळजी घेईन.